Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत जवसाची मिरची कशा प्रकारे बनवतात. अगदी सोप्या पद्धतीने ही मिरची बनवली जाते, तर ती कशी बनवायची चला बघूया. इथे मी जवस घेतलेली आहे, जवळजवळ पन्नास ग्रॅम जवसाची मिरची आपण इथे बनवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर सात ते आठ लाल मिरची भाजून घेणार आहे. व्यवस्थित चांगल्या प्रकारे लाल होईपर्यंत ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. जवसाला आणि मिरचीला आपल्याला सेपरेट भाजून घ्यायचं आहे. आता ही मिरची बघा इथे भाजलेली आहे, लालसर कलर इथे मिरचीचा झालेला आहे, तर ही रेडी आहे. आता हिला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच तव्यावरती आता इथे जवस भाजून घेणार आहोत. जवस ही टाकल्याबरोबर लगेच तडतडायला लागते, जेणेकरून ती <laughs> बाहेर पडते. त्यासाठी थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून तिला थोड्या वेळ भाजून द्यायचं आहे. पाच एक मिनटं आपल्याला हिला असंच कमी फ्लेमवरती झाकून ठेवायचं आहे. बघा पाच मिनटानंतरही थोडीफार जवस ही तडतडत आहे, तरी आता हिला एक मिनटं आपण चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. बघा जवसाचा कलर जो आहे तो थोडासा ब्राऊन कलर झालेला आहे, म्हणजे इथे जवसही आपली चांगल्या प्रकारे भाजलेली आहे. आता हिला प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा फक्त दोन गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत, जवस आणि मिरची. आता सगळ्यात पहिल्यांदा मिरची घ्यायची मिक्सरमध्ये आणि थोडंसं मीठ टाकून मिरचीला दळून घ्यायचं आहे. आधी फक्त मिरची आणि मीठ टाकून दळायचं आहे, जेणेकरून मिरची ही जी आहे बारीक कुटल्या जाईल. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला जवस टाकून त्यालाही चांगलं फाईन ग्राइंड करून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा चांगलं ग्राइंड केल्यावर इथं आपली मिरची जी आहे ती रेडी आहे. ही मिरची तुम्ही अशी बनवून एखाद्या पॅक डब्यामध्ये स्टोअर करू शकतात. महिना दोन महिने ही मिरची टिकते. आणि याच्यात आता तेल वगैरे काय ॲड करायचं नाही, जसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे मिरची घ्यायची आणि त्याच्यात तेल मिक्स करायचं फक्त, आणि आपली मिरची ही रेडी आहे. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण जवसाची मिरची बनवू शकतो. जवस म्हणजेच फ्लेक्ससीडसुद्धा म्हणू शकतो. खायला खूप टेस्टी अशी जवसाची मिरची आपली आता इथे रेडी आहे.